Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. संध्या लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पुरंदर हवेलीचे माजी आमदार संजय जगताप यांनी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर येत्या बुधवारी दिनांक 16 जुलै रोजी सासवड येथे भाजपमध्ये अधिकृत प्रवेश करणार आहे. या पार्श्वभूमीवर सोमवार दिनांक 14 जुलै रोजी सासवड येथील आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन येथे संजय जगताप समर्थकांचा संवाद मेळावा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. संजय जगताप आप आगे बढो, हम तुम्हारे साथ है, तुम्ही बांधाल ते तोरण, तुम्ही ठरवाल ते धोरण, अशा घोषणांनी आचार्य अत्रे सांस्कृतिक भवन दणाणून गेले होते. पुरंदर आणि हवेली तालुक्यातील अनेक गावांचे आजी माजी जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य, सरपंच सदस्य, माजी नगरसेवक, सोसायटींचे अध्यक्ष, सदस्य आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनेकांनी मनोगतातून तालुक्याच्या विकासासाठी तुम्ही घेतलेले निर्णय योग्य असून आम्हाला तो मान्य आहे. हा निर्णय फार पूर्वी व्हायला पाहिजे होता. संजय जगताप हाच आमचा पक्ष आणि झेंडा आहे. आम्ही सदैव तुमच्या सोबत आहोत, अशी ग्वाही दिली. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान या हिंदुत्ववादी संघटनेनं या प्रसंगी पाठिंबा दिला. सागर जगताप यांनी मेळाव्याचं सूत्रसंचालन केले, तर संभाजी काळाने यांनी प्रास्ताविक केले. याप्रसंगी नंदकुमार जगताप, मार्तंड भोंडे, रमणीकलाल कोठडिया, राजवर्धिनी जगताप, यशवंत जगताप, संदीप फडतरे, राजेश काकडे, संजय हरपळे, महेंद्र शेवाळे, सुनीता कोलते, नीलम होले, हाजी शहाजहान शेख, अशोक निगडे, मनीषा नाझीरकर, देविदास कामथे, विक्रम दगडे, तुषार माहूरकर, विठ्ठल मोकाशी आदी मान्यवर उपस्थित होते. गुंजवणी विमानतळ याचबरोबर सर्वसामान्यांच्या अनेक प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी भाजपात प्रवेश करत असल्याचं माजी आमदार संजय जगताप यांनी सांगितलंय.
आज खरं म्हणजे
संजय जगताप तुम आगे बढ़ो, संजय जगताप तुम आगे बढ़ो.
कैलासवासी चंदूकाका जगतापांवरती प्रेम करणारे आपण सगळेच एका कुटुंबातील पुरंदर आणि हवेलीमधील सर्व परिवारातील प्रमुख सदस्य आपण या ठिकाणी आज उपस्थित आहोत. कारण एक खूप मोठ्या निर्णयाकडे तुम्ही आणि आम्हाला सगळ्यांना एकत्रितपणे जायचंय असं त्या ठिकाणी वाटतंय. गेली 3-4 महिने आपल्या सगळ्यांशी विविध मार्गातून चर्चा करायचा, विचार ऐकायचा, तरुण सहकाऱ्यांची चर्चा करायचा संयोग आला. खूप मंथन केलं आणि त्यानंतर आपण एका निर्णयापर्यंत आलो की कुठेतरी आपल्याला आता खूप दिवस आपण कैलासवासी चंदूकाका जगतापांच्या पासून 1980 पासून मला वाटतंय कैलासवासी काकांच्या बरोबर आहात. अनेक संघर्षाच्या अनेक संघर्षाच्या काळामध्ये, अनेक म्हणण्यापेक्षा सर्वच संघर्षाच्या काळामध्ये आपण सगळी मंडळी सक्षमपणे आणि खंबीरपणे आपल्या या परिवारामध्ये सत्ता असेल किंवा सत्ता नसेल, नेहमी सक्षमतेने उभे राहिला. एक साधारणतः जाणीव होत असताना खरं म्हणजे आज या ठिकाणी संभाजी नाना असतील, हेमंत सोनवणे असतील, सुरेखाताई ढवळे प्रहार संघटनेच्या अध्यक्षा, आदरणीय काकडे सर, अधिकारी महाराज, चोरमले पाटील, त्याचप्रमाणे सोमाडीचे सरपंच असतील, उपसभापती आदरणीय टिळेकर नाना असतील, अमर गायकवाडजी असतील, सागरजी जगताप, लक्ष्मणभाऊ वाघापुरे, संजयजी टिळेकर, मनीषाताई नाझीरकर, अशोकजी झेंडे, कैलासजी धिवार, अण्णासाहेब कदम, डॉक्टर शिंदे, ॲडव्होकेट पूनमताई शिंदे, मनीषाताई गायकवाड, त्याचप्रमाणे महेंद्रदादा शेवाळे, अनिल काका जाधव, अभिजी पवार, शेवाळे नाना, माऊली यादव, विलास मामा शेवाळे, शंकर पाटील साहेब, त्याचप्रमाणे पापळांनांचे बंधू जे मुद्दामून या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत आणि पांढरच्या वतीने त्यांनी आपले विचार व्यक्त केले, सोमनाथजी जाधव माझा तरुण सहकारी, फिरोजभाई असतील, राजूभाई येवलेवाडीचे असतील, त्याचप्रमाणे मोबिन असेल, गिरम्याबा पाणी पुरवठ्याचे, खरं म्हणजे एक काकांच्या बरोबर ज्यांनी खांद्याला खांदा लावून खऱ्या अर्थाने पाण्याची योजना सक्षमपणे सासवड नगरपालिकेमध्ये करून एक वेगळा आदर्श दाखवून दिला की एक नगरपालिका किती कार्यक्षमतेने पाण्याचं नियोजन करू शकते. अशा आदरणीय गिरम्याबा, किशोरजी लवांडे माझे सहकारी, रुपेशजी धुमाळ, बाळासाहेबजी कुंजीर, सूरजजी गदादे अतिशय भावनिकपणे आणि खऱ्या अर्थाने सर्वसामान्य तरुणाचा विचार त्यांनी मांडला. ॲडव्होकेट महेश अण्णा राणे असतील, ॲडव्होकेट भालेराव साहेब असतील, पप्पू गुजर असतील, संजयराव हरपळे, आदरणीय कोठाडे साहेब, त्याचप्रमाणे मंचकावरती सगळेच बसलेले यशवंत काका आहेत, आदरणीय दादा बाटे आहेत, त्याचप्रमाणे आपल्या नगरपालिकेचे नगराध्यक्ष आदरणीय भोंडे साहेब, नंदू काका या ठिकाणी मार्केट कमिटीचे सभापती संदीप शेट्टी या ठिकाणी आहेत, आदरणीय विठ्ठलाबा मोकाशी या ठिकाणी आहेत, शेवाळे दादा आहेत, संजयराव अण्णा, त्याचप्रमाणे आमचे भिंताडेजी माझे सहकारी संदीपजी बांगर साहेब, त्याचप्रमाणे भाग्यवानजी त्या आदरणीय मार्केट कमिटीचे संचालक अशोक भाऊ, मार्केट कमिटीचे संचालक त्या ठिकाणी आमचे दिल्लीचे विक्रमदादा, त्याचप्रमाणे पंचायत समितीचे सदस्य कोलते काकी, आदरणीय राजाभाऊ काकडे, आदरणीय कामते आप्पा, त्याचप्रमाणे सोमेश्वरचे डायरेक्टर आदरणीय आमचे सहकारी भाऊजी, त्याचप्रमाणे आदरणीय मार्केट कमिटीचे संचालक आदरणीय भाभी, खरं म्हणजे अतिशय भावनिक झालेल्या आणि आज आपण सगळ्यांनीच ज्यांचं भाषण मिस केलं ते देवाशेठ नाझीरकर आणि त्यांच्या आदरणीय नांदेडकर वहिनी, आदरणीय नीलमताई आणि आपण सगळी म्हणजे मंचकाच्या खाली बसले सुहास बापू, आपण सगळीच मंडळी म्हणजे घरातली सगळी मंडळी आहोत, सगळ्यांची नावं नामोल्लेख मला काही करता आला नाही, परंतु खरोखर एक भावनिक नातं आणि एक कुटुंब म्हणून आपण त्या ठिकाणी काम करतोय. अनेक प्रश्न काही मंडळींनी मला मागच्या 4 दिवसांमध्ये विचारले, आताही आपण काही मंडळींनी उल्लेख केला, परंतु मला एक दोन शब्दामध्ये, कारण पत्रकारांना आपण 1 वाजताची वेळ दिली होती, आता ऑलरेडी 2 वाजायला आलेत, त्यामुळे मला एकच विनंती आपल्या सगळ्यांना करायची आहे. आपल्या सगळ्यांशी काही जणांशी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सगळ्यांशी संवाद साधता आला नाही, सगळ्यांच्यापर्यंत पोहोचता आलं नाही, म्हणून आज आपला हा संवाद मेळावा त्या ठिकाणी ठेवला आपल्या सगळ्यांच्या बरोबर बोलायला, कारण कुठल्या तरी निर्णयाप्रत येणं आपल्याला सगळ्यांना आवश्यक होतं. तुमच्या सगळ्यांच्या अपार कष्टामुळे, जिद्दीमुळे आणि चिकाटीमुळे 2019ला पुरंदर तालुक्याचं लोकप्रतिनिधी होण्याची संधी मला त्या ठिकाणी मिळाली. त्यावेळेस आपल्याला आठवत असेल की पहिल्या दिवशी त्या ठिकाणी मी घोषणा केली होती की आमदार मी नाहीये तर आपण सगळी मंडळी आहात. काही प्रक्रिया करत असताना आघाडीच्या राजकारणामध्ये काय होतं हे आज नाही, आपण गेली 37, 38, 40 वर्ष त्या ठिकाणी भोगतो आहोत. आपण सगळ्याच मंडळींनी म्हणजे केवळ कैलासवासी चंदूकाका जगतापांनी किंवा मी विधानसभेला नाही भोगलं तर ती पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, मार्केट, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण त्या ठिकाणी भोगलोय, ग्रामपंचायत असेल. परंतु आपण नेहमी म्हटलं की आपण विचारांच्या बरोबर कुठेतरी एकत्र गेलं पाहिजे आणि आपले विचार आणि काहींचे विचार एकत्र घेऊन जर आपण गेलो तर आपण या गावामध्ये, तालुक्यामध्ये, भागामध्ये, पंचायत समितीमध्ये त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करू शकतो. आणि ती भावना ठेवून आपण नेहमी आघाडीच्या राजकारणाकडे त्या ठिकाणी गेलो. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, महेश अण्णांनी सांगितलं 2009 पासून 2014 पर्यंत आपण स्पष्टपणे एक दिशा सक्षमपणे आपल्या सगळ्यांच्या जीवावरती पकडून त्या ठिकाणी गेलो आणि 15 पासून आपण थोडासा परत एकदा कल वळवला आणि आघाडीच्या राजकारणामध्ये गेलो. तालुक्याचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी सांगायची गरज नाही. 1980ला ज्यावेळेस काकांनी काँग्रेस पक्षामध्ये मला वाटतं 79ला कोठेडा साहेब इथे साक्षीदार आहेत, 79ला प्रवेश केला आणि त्यानंतर पहिल्यांदा 1980ला तालुक्यामध्ये बदल झाला. त्यानंतर पुन्हा एकदा आघाडीसारखा संघर्ष या तालुक्यामध्ये सातत्याने राहिला. कितीतरी पराभव आणि कितीतरी पाणी जमिनीखालनं मुरलं गेलं, परंतु त्या ठिकाणी न खचता कैलासवासी काकांनी नेहमी सांगितलं आपल्या सगळ्यांना बरोबर घेऊन विविध संस्थांच्या माध्यमातून आपल्या स्वतःच्या संघटनात्मक कौशल्यातून तुम्ही आम्ही सगळेजण खरं म्हणजे संस्थात्मक जगलो. आज काका आपल्यामध्ये नाही आहेत, परंतु त्यांनी उभ्या केलेल्या आपल्या सगळ्यांच्या मदतीने ज्या संस्था आहेत, ती तुमची माझी ओळख आहे. आपण सगळी मंडळी एकत्रित काम करत असताना संस्थात्मक काम आपण केले, कधी राजकारण तुम्ही किंवा मी कधी केलं नाही. आपण नेहमी काय म्हणत राहिले की आपल्याला प्रगतीच्या दिशेने जायचंय, भांडत बसलो तर आपण तिथेच थांबणार आहे. आपण जर पुढे जायचंय तर संघर्षातनं निर्मिती करत गेलं पाहिजे. मला आठवते काका नेहमी मला म्हणायचे, 1985ला ज्यावेळेस काकांना डावललं गेलं, 88ला त्या ठिकाणी शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळासारखी एक चांगली संस्था तुम्हा सर्वांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी उभी राहिली. 1990च्या नंतर पुन्हा डावललं गेल्यानंतर त्या ठिकाणी पुरंदर नागरी सहकारी पतसंस्था असेल, शरद कृषी विकास प्रतिष्ठान असेल, अशा माध्यमातून समाजापर्यंत जायचं, समाज माणसापर्यंत जायचं, तालुक्यातल्या प्रत्येक गावापर्यंत जायचा प्रयत्न काका आदरणीय काकांनी केला. 1995ला प्रयत्न झाला, परंतु पुन्हा एकदा काय झालं याचा उहापोह मी आज करणार नाही, परंतु तिथेही अपयश आल्यानंतर आदरणीय काका थांबले नाही आणि काय म्हटले, सोपान काका सहकारी बँकेची स्थापना त्या ठिकाणी झाली. आज जी केवळ महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये बँक ऑन व्हील्सच्या माध्यमातून आपण सगळी मंडळी पोहोचलो. याचं श्रेय काकांचं नेतृत्व होतं, परंतु तुम्ही सगळी मंडळी पराभवाला कधीही न खचता आपण सगळ्या मंडळींनी दाखवून दिलं की पुरंदर तालुक्यातला आदरणीय चंदूकाका जगतापांच्या विचारांचा आपला सगळा जो परिवार आहे हा आपण संस्थात्मक जगतो. आपण थांबत नाही, एखादा पराजय आला तरी कधी थांबलो नाही. आपण सातत्याने नवीन मार्ग काढत नव्या नव्या गोष्टी करत गेलो आणि समाजापर्यंत जिथे जिथे त्रुटी होत्या त्या पूर्ण करायचा प्रयत्न तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी केला. आज ह्या त्रुटी पूर्ण करत असताना आपण बघितलं असेल की त्याच्यानंतर 99ला सोपान काका बँकेची स्थापना झाली. 99ला काही बदल झाले ते अण्णांनी सांगितलं. 2004चा पुरंदर तालुक्याचा निकाल तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्या काळामध्ये खरं म्हणजे काय घडलं, 8 महिने आदरणीय काकांना संधी मिळाली, त्यातही विधान परिषदेसारख्या ठिकाणी त्यांनी आपली स्वतःची कामकाजाची चमक दाखवली. त्यानंतर पराजय झाला, काका त्या ठिकाणी आरोग्य त्यांचं बिघडत गेलं त्याच्यानंतर थोडं थोडं करून, परंतु ज्यावेळेस आम्ही चिडायचो, मी असेल, माझे बंधू असतील, आपल्या परिवारातले सगळे सदस्य, काका काय म्हणायचे, बरं झालं मी आमदार झालो नाही, माझा मुलगा हा अधिकारी झाला, माझ्या संस्था मोठ्या झाल्या आणि ती खरी पावती. आणि म्हणून मला आपल्या सगळ्यांना सांगायचं, आपण जगाला सांगितलं पाहिजे की कुठल्या सत्तेसाठी नाही, कुठल्या राजकारणासाठी नाही, आम्ही पुरंदर हवेलीच्या परिवारासाठी काम करतोय आणि त्याच्यासाठी आता हा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतोय. कारण बस झाला आघाडीचं राजकारण. आता आपल्याला आपल्या परिवाराला आता कुठेतरी अशी सोयरीक केली पाहिजे, बरोबर ना? आणि ती सोयरीक आहे ना, पत्रकार बंधूंच्यासाठी मला सांगायचंय, ही कुठल्याही हुंड्याशिवायची आहे.
ही सोयरीक दोन परिवारांना एकत्र करणारी आहे. त्यामुळे आपण अशा परिवारामध्ये चाललोय की त्या परिवारामध्ये आपण अशा प्रकारे सामावून जाणार आहे की त्याच्यामध्ये तुमच्या आमच्यामध्ये अंतर राहणार नाही. आणि हा परिवार जो आपला मोठा होणार आहे ना, की इथून पुढच्या काळामध्ये कधीही माझी नाही, या मंचकावरती आणि इथं बसलेल्या पुरंदर तालुक्यातल्या आपल्या परिवारातील कुठल्याही सदस्याची पाठ मातीला लागणार नाही.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.